नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये जिल्हा व सत्र न्यायालय यांच्यामार्फत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या ठिकाणी अर्ज करण्यासाठी शैक्षणिक पात्रता फक्त चौथी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी आणि वेतन तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे पेस्केलमध्ये मिळत आहे. जो पेस्केल आहे तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे तो आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशेचा. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या भरतीबाबतची संपूर्ण माहिती या ठिकाणी घेणार आहोत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट या भरतीबाबतची म्हणजे या भरतीसाठी तुम्हाला ऑफलाईन त्या ठिकाणी अर्ज सेंड करायचे आहेत, तेव्हा मेक शुअर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघाल, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो तुम्हाला गुढीपाडव्याच्या त्याचबरोबर नवीन वर्षाच्या Maha Jobs टीममार्फत हार्दिक शुभेच्छा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर यांच्यामार्फत भरती प्रक्रिया दोन हजार चोवीस अंतर्गत पदाचं नाव सफाईगार पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. पदाचं नाव सफाईगार आहे, या पदासाठी किंवा स्वीपर किंवा क्लीनर आपण म्हणू शकतो, या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकाल. बघा पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे तर बघा, अहमदनगर जिल्हा न्यायालयाच्या आस्थापनेवरील सफाईगार या पदाकरता सुधारित वेतन संचलित वेतन स्तर एस वन यामध्ये पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे अधिक नियमानुसार भत्ते या वेतन श्रेणीत पात्र उमेदवारांकडून दोन पदाची निवड यादी तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. सो टोटल दोन जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला पे स्केल जो असणार आहे तो एस वनचा या ठिकाणी पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे मिळत आहे आणि पद जे आहे ते सफाईगारचं या ठिकाणी भरलं जाणार आहे. नोकरी ठिकाण अर्थात तुमचं अहमदनगर या ठिकाणी राहणार आहे. तेथील न्यायालयामध्ये तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी उपलब्ध होत आहे. पुढे बघा, ॲडिशनल माहिती आपण या ठिकाणी घेऊया. या भरतीसाठी बघा, निवड यादीसाठी सफाईगार पदांची संख्या ही दोन राहणार आहे. टोटल दोन जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत मित्रांनो. अर्हता बघा, क्वालिफिकेशन काय लागणार आहे तर अर्ज हा इयत्ता चौथी उत्तीर्ण असावा, तर गुड फिजिक आणि ability to carry out the duties attach to the post, थोडक्यात स्वच्छतेसाठी उपकरणे हाताळण्याचा अनुभव असल्यास त्या ठिकाणी प्राधान्य दिलं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. थोडक्यात बेसिक क्वालिफिकेशन हे चौथी उत्तीर्ण असणार आहे आणि त्यांच्याकडे गुड फिजिक्स असेल आणि ज्यामध्ये तुम्ही ड्युटी जे असणार आहेत काम जे करू शकत असाल तर या ठिकाणी अर्ज करू शकता. मात्र चौथे उत्तीर्ण सर्व कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, वयोमर्यादा बघा, या ठिकाणी अठरा ते अडतीस वर्ष लिमिट या ठिकाणी ओपनसाठी राहील. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, ज्यामध्ये अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीयांना अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. योग्य मार्गाने अर्ज करणाऱ्या राज्य केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांबाबतीत कमाल वयोमर्यादा लागू असणार नाही असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर सफाईगार पद आहे, दोन जागा भरल्या जाणार आहेत. चौथी उत्तीर्ण असाल तर अर्ज करू शकता. अठरा ते अडतीस वर्ष लिमिट ओपनसाठी राहील, अठरा ते त्रेचाळीस वर्ष मागासवर्गीयांकरता राहणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी अल्पसूची तुमची पहिला अर्ज केल्यानंतर तुमची शॉर्टलिस्ट एक तयार होईल. त्या शॉर्टलिस्टच्या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो चापल्य व साफसफाई परीक्षा घेण्यात येईल. साफसफाई पदाकरिता अल्पसूचित नमूद उमेदवारांची वीस गुणांची चापल्य व साफसफाई कामाचे मूल्यमापन परीक्षा घेण्यात येईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. त्या आधारावर तुमच्या या ठिकाणी मित्रांनो वीस गुणांची तोंडी मुलाखत सुद्धा होणार आहे, ज्यामार्फत तुमचं या ठिकाणी फायनल सिलेक्शन होईल. तुम्ही बघू शकता उमेदवारांची निवड ही साफ सफाईगार पदाच्या चापल्य व साफसफाई परीक्षा व तोंडी मुलाखतीत मिळालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे केली जाईल. त्यामुळे यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे. सध्या फक्त अर्ज करून ठेवा, अर्ज नंतर शॉर्टलिस्ट होईल. शॉर्टलिस्टिंग कशाच्या बेसिसवर होणार आहे हे न्यायालय डिसाईड करेल, त्यानंतर तुमची रिक्रुटमेंट प्रोसेस जी आहे ती पूर्ण केली जाणार आहे. या ठिकाणी बघा उमेदवारांना सूचना, यासाठी अर्ज करण्यासाठी मित्रांनो अहमदनगरच्या ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणी डिकोडच्या जो फॉर्मॅट आहे तो उपलब्ध केलेला आहे. Notification मध्येच अर्जाचा फॉर्मॅट त्यांनी दिलेला आहे, त्या फॉर्मॅटमध्येच तुम्हाला अर्ज भरून त्या ठिकाणी सेंड करायचा आहे. या ठिकाणी उमेदवारांनी त्याचे तिचे अलीकडचे पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र सुद्धा जोडायचे आहे. दोन सन्माननीय व्यक्तींची जाहिरातीच्या तारखेनंतर दिलेले चारित्र्याचे दाखले सादर करावेत. अर्जाबाबत नमुनामधील प्रतिज्ञाबद्ध जोडावे असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. अर्जाचा फॉर्मॅट सांगितल्याप्रमाणे या Notification मध्येच अवेलेबल आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. उमेदवारांनी जाहिरातीत दिलेल्या नमुना नमुन्यात नोंदणीकृत डाकद्वारे किंवा शीघ्र डाक सेवाद्वारे दिलेल्या पत्त्यावर या ठिकाणी चोवीस चार दोन हजार चोवीसच्या चोवीसच्या अगोदर सायंकाळ सहा वाजेपर्यंत किंवा त्या अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज पोहोचतील असे सेंड करायचे आहेत. अर्ज पाठवण्याचा पत्ता बघा, प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर, डी सी बी चौक, न्यायनगर, अहमदनगर चारशे चौदा डबल झिरो एक या ठिकाणी तुम्ही तो अर्ज तुमचा पाठवू शकता. या ठिकाणी डेट बघा, सहा चार दोन हजार चोवीसला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात प्रसिद्ध दिनांक या ठिकाणी आठ चार दोन हजार चोवीस आहे, त्यामुळे या दिवशी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. आणि अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख जी असणार आहे ते चोवीस चार दोन हजार चोवीस राहील. या अगोदर तुम्हाला या ठिकाणी अर्ज सेंड करायचे आहेत दिलेल्या ॲड्रेसवर. तुम्हाला काय डाऊट असेल तर तुम्ही या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्या ठिकाणी सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. मात्र नक्कीच जवळपासचे कॅन्डिडेट असाल किंवा महाराष्ट्रातून कुठेही तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. अर्ज करण्याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. Maha Jobs चॅनल असाल चॅनलला सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.